Nandurbar सारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात पासपोर्ट केंद्र सुरू झाल्याने या जिल्ह्याची ग्लोबल ओळख निर्माण होणार आहे. तसेच जिल्ह्यात स्वतंत्र विमानतळ मंजूर व्हावे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात सुरू करण्यात आलेल्या डाकघर पासपोर्ट सेवा केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, खासदार डॉक्टर हिना गावित, पासपोर्ट अधिकारी राजेंद्र गावंडे, धुळ्याचे विभागीय पोस्ट अधीक्षक पी आर सोनवणे, Nandurbar चे पोस्ट मास्तर बी एस जोशी यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री डॉक्टर गावित म्हणाले, या जिल्ह्याच्या खासदार डॉक्टर हिना गावित निवडून आल्यापासून जिल्ह्यात वीज, आरोग्य केंद्र, वैद्यकीय महाविद्यालय, शिक्षण, राष्ट्रीय महामार्गांचे विस्तारीकरण, रेल्वे मार्ग आणि रेल्वे गाड्यांचे विस्तारीकरण, आकाशवाणी केंद्र, पासपोर्ट ऑफिस यासारख्या सुविधा पंतप्रधान मोदी यांनी उपलब्ध करून दिल्या आहेत. जे प्रश्न मांडले त्या प्रश्नानंतर तात्काळ तोडगा पंतप्रधान मोदी यांनी या जिल्ह्यासाठी दिला आहे. लवकरच उपसा जलसिंचन योजना, उकाई बॅकवॉटरच्या माध्यमातून जिल्ह्यात सिंचनाचे जाळे निर्माण होत आहे. वस्त्रोद्योग आणि शेतीपूरक व्यवसायांचे क्लस्टर जिल्ह्यात निर्माण होत आहेत. रोजगारासाठी होणारे स्थलांतर या माध्यमातून थांबणार आहेत. आता पासपोर्ट ऑफिसच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याची ग्लोबल ओळख निर्माण झाले असल्याचे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले.
केलं हे आपल्याला एकदम सोयीचं होणार आहे. आणि रिनोव्हेशन करणं मोठ्या प्रमाणामध्ये मुलं शिकायला जातात, नोकरीला आहे, त्यांचे आई वडील सातत्यानं जात असतात, त्या सर्वांना हे सोयीचं होणार आहे आणि अशा पद्धतीनं त्याची सुविधा चांगल्या रीतीने होते आहे. आपल्याला वेगवेगळ्या आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केळी पिकतायत, पपई आहे, मिरची आहे, त्याच्यावर प्रोसेसिंग युनिटसाठी पण आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आता वेगवेगळे क्लस्टर मंजूर होत आहेत. त्या क्लस्टरच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणानं फूड प्रोसेसिंगला पण या भागामध्ये चालना मिळणार आहे. दुसऱ्या बाजूला आपल्याला टेक्स्टाईल मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या नवापूरला वगैरे सुरू झालं आहे, लोक मोठ्या प्रमाणामध्ये यायला उत्सुक आहे आणि त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये एक्सटेन्शन करून त्यांना आपण जागा देतो आहे. त्याचबरोबर या ठिकाणी Nandurbar ला पण टेक्स्टाईल साठी आपण प्रोत्साहन देतो आहे. थोडेसे रेट जास्त असल्यामुळे जमिनीचे त्या ठिकाणी थोडं लोक येत नाही, पण सरकारला विनंती करून हे ॲस्पिरेशनल जिल्हा आहे आणि डी झोन आहे, त्याच्या डी प्लस झोन आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी त्याच्यामध्ये सुविधा देण्याच्या दृष्टीने ते सुद्धा आपण प्रयत्न करतोय की या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणामध्ये लोक गुजरातमध्ये जातात त्या गुजरातमध्ये जाण्याचं आपल्याला थांबवलं पाहिजे. थांबवलं म्हणजे याच ठिकाणी त्यांना व्यवसाय उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आमचा आहे. कारण की आपल्याला आता तापीचं बॅकवॉटर आहे, उकाईचं, उकाईच्या बॅकवॉटरमधून आता आपण सोळा लिफ्ट करतोय. त्याचा सर्वे या वर्क ऑर्डर या दोन चार दिवसात मिळेल आणि ते सर्वे झाला तर सोळा लिफ्ट आपण करून सर्वसाधारणपणे पंचवीस हजार हेक्टर जमीनला ओलिताखाली आपण या ठिकाणी येणार आहे. तर त्याचाही फायदा चांगला शेतकऱ्यांना या ठिकाणी होऊ शकेल. मी आज घालायचं साठी जे प्रयत्न सुरू केले होते त्याला आता यश निश्चितपणानं यायला लागलं आहे, कारण की आपल्या जिल्ह्यामध्ये पाणी आहे आणि पाणी आपण ड्रीपने दिलं तर मला वाटतं पाणी उरेल सुद्धा. अशा परिस्थितीमध्ये त्याचं नियोजन व्यवस्थित करून ते आम्ही तोही प्रयत्न करतो आहे. पासपोर्ट ऑफिस सुरू झालेलं आहे, तर पुढच्या पंचवार्षिक योजनेमध्ये आपल्या इथे निश्चितपणानं विमानतळासाठी आपण प्रयत्न करून विमानतळ या ठिकाणी होईल. आणि जवळच आता या ठिकाणी टेक्स्टाईलचं पार्क मोठ्या प्रमाणामध्ये, फूड पार्क वगैरे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे येतील, मग त्याचा आपल्याला निश्चितपणानं फायदा होईल. आणि सांगितलं मोठ्या प्रमाणामध्ये आपले पण लोक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या देशामध्ये जातात, त्याच्यामुळे त्याचाही एक फायदा या ठिकाणी निश्चितपणानं होईल. खूप कालांतरानंतर हिनाताईने पहिलेच पासपोर्ट ऑफिस मंजूर केलं, पण काही अडचणी येत गेल्या. शेवटी आज झालं. मला हिनाताईला मी मध्ये विचारलं पासपोर्ट ऑफिस कधी सुरू होईल, ताई म्हणायला लागल्या मी विचारतेच म्हणे सामान यायचंच बाकी आहे, सामान यायचंच बाकी आहे. मग मला अचानक परवा हिनाताई म्हणाले पप्पा आपल्याला म्हणजे आज पासपोर्ट ऑफिसचं उद्घाटन करायचंय. मला बरं वाटलं, कारण की याची गरज होती. लोक विचारायचे कसं असतं उशीर झाला की लोकांना आजकाल धीर नाही, कारण काय आहे लोकांना एकच चांगली आठवण राहिलेली, मोदी साहब की गॅरंटी, मोदी साहब ने बोला यानी होने वाला है, तो ये क्यों नहीं हो रहा, असं लोक म्हणतात. मग त्याच्यामुळे तो विश्वास थोडा पुढे मागे व्हायला लागतो, म्हणून आम्हाला बी दुखदुख लागतं की हे ताबडतोब झालं तर बरं. परंतु निश्चितपणानं मोदी साहेब आल्यानंतर प्रचंड वेग आपण घेतलेला आहे डेव्हलपमेंटच्या दृष्टीने. जिथे जिथे गरज आहे त्यांना निश्चितपणानं मोदी साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला न्याय मिळण्याचा या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
विविध संसदीय शिष्टमंडळासोबत मला विदेश जाण्याची संधी मिळाली. मी ज्या देशांना भेटी दिल्या त्या प्रत्येक देशात Nandurbar चे शिक्षण आणि नोकरीसाठी गेलेले नागरिक मला भेटतात. वेळेवर पासपोर्ट मिळावा यासाठी शिफारस मागण्यासाठीही नागरिक येत असतात. त्यामुळे Nandurbar जिल्ह्यात स्थानिक पातळीवर पासपोर्ट केंद्र असायला पाहिजे हे लक्षात आल्यानंतर त्यासाठी केंद्राकडे पाठपुरावा सुरू केला. उत्तर महाराष्ट्रात खानदेशात सर्वप्रथम पासपोर्ट केंद्र हे Nandurbar चे मंजूर झाले आहे. या केंद्रात एकाच ठिकाणी अर्ज, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, बायोमॅट्रिक सारखी कामे होणार आहेत. त्यामुळे या आदिवासी बहुल जिल्ह्यातील शिक्षण आणि नोकरीसाठी विदेश जाणाऱ्या दिलासा देणारे केंद्र म्हणून या पासपोर्ट केंद्राकडे पाहायला हवे, असे प्रतिपादन यावेळी खासदार डॉ. हिना गावित यांनी मनोगत व्यक्त करताना केले.
की ताई तुम्ही ल- शिफारस पत्र द्या जेणेकरून आम्हाला पासपोर्ट लवकर मिळेल. आणि जसं या ठिकाणी सुप्रियाताईंनी पण सांगितलं, गवांडे साहेबांनीही सांगितलं, मनोज कुमारजींनी पण सांगितलं, पूर्वी आपल्याकडे पासपोर्ट काढायचं असेल तर नाशिकला किंवा ठाण्याला जावं लागत होतं. आज आपण आपल्याकडे ही पासपोर्टची सुविधा सुरू केल्यामुळे आज आपल्या Nandurbar मध्येच सर्व प्रोसिजर होणार. तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन इथे होणार, बायोमेट्रिक इथे होणार, फोटो काढायचं इथे होणार. कारण त्या ठिकाणी जेव्हा ठाणे किंवा नाशिकला फोटो किंवा पासपोर्टसाठी जावं लागायचं तर लवकर अपॉइंटमेंट पण मिळायची नाही. दहा दहा पंधरा पंधरा दिवस वेटिंग राहायचं, कधी कधी एक एक महिना पण वेटिंग असायचं. आणि मग आमच्याकडे लोक मला येऊन सांगायचे की जरा ताई लवकर नंबर लावून द्या आमचा, आम्हाला पंधरा दिवसाचं वेटिंग सांगितलंय पण आमचं तिकीट दहा दिवसानंतरचं आहे, तर आम्हाला तुम्ही लवकर पासपोर्ट जे आहे ते लवकर आम्हाला मिळेल यासाठी थोडंसं बोला. त्यामुळे मी आपले रिजनल पासपोर्ट ऑफिसर आहे त्यांना नेहमीच फोन करून फोनवर त्यांना रिक्वेस्ट करत असायची की साहेब आमचं जरा लवकर नंबर लावून द्या आमच्या लोकांचा बायोमेट्रिकसाठी किंवा फोटोसाठी. आज ही सगळी सुविधा आपल्या Nandurbar मध्ये झालेली आहे, त्यामुळे आता कोणाला कुठे दुसरीकडे जायची गरज नाही. आणि आपल्याकडे एका दिवसाला जवळपास आठ ॲप्लिकेशन्स मॅक्झिमम प्रोसेस होऊ शकतात अशी आपण या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. ऐंशी प्रोसेसमध्ये जवळपास मी विचारलं गाव गावंडे साहेबांना की साहेब किती दिवसात पासपोर्ट मिळेल इथे ॲप्लिकेशन केलं तर, तर सर्व तुमचे डॉक्युमेंट्स ओके असले, सगळं ओके असलं तर सात दिवसात तुमचा पासपोर्ट तुम्हाला मिळून जाईल. याच्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो पोलीस व्हेरिफिकेशनचा. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे पोलीस व्हेरिफिकेशन आपलं लगेच झालं तर पासपोर्ट लगेच मिळतो. तर पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये जर काय आपल्याला अडचण आली किंवा काही डिले झालं तरच आपला पासपोर्ट हा उशीर लागू शकतो.